आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. सह्याद्री प्रतिष्ठान व रोटरी क्लब चाळीसगावच्या माध्यमातून रेल्वे स्टेशनवर प्रवाशांना थंड पाण्याचे वाटप. महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधून आज सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान आणि रोटरी क्लब ऑफ चाळीसगाव यांच्या संयुक्त विद्यमाने चाळीसगाव रेल्वे स्टेशनवर कडकडीत उन्हात तहानलेल्या प्रवाशांना थंड पाणी पाजण्याचा छोटासा प्रयत्न करण्यात आला. प्लॅटफॉर्मवर तहानलेल्या प्रवाशांमधील महिला, बालके, तरुण, अबालवृद्धांना जागेवर जाऊन थंड पाणी दिल्यानं अतिशय मन भरून समाधान या प्रवाशांच्या माध्यमातून व्यक्त करण्यात आले. दिनांक एक मे रोजी दुपारी साडेतीन वाजता हा उपक्रम राबवण्यात आला असून याचवेळी कामायनी एक्सप्रेस देखील चाळीसगाव रेल्वे स्टेशनवर आल्यानं रेल्वेमधील तहानलेल्या प्रवाशांना देखील यावेळी थंड पाणी देण्यात आले. या प्रवाशांनी मनापासून धन्यवाद दिले. महाराष्ट्र दिन सर्वत्र साजरा होतोच, पण या संयुक्त महाराष्ट्रासाठी आपल्या प्राणाची आहुती दिलेल्या एकशे पाच हुतात्म्यांना देखील या माध्यमातून अभिवादन करण्यात आले. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.